विद्यार्थी मित्रांनो, आपण पाठ क्रमांक 6 रोजनिशी यातील प्रश्न क्रमांक 12 पासून ते 14पर्यंतचा अभ्यास करणार आहोत. प्रश्न क्रमांक 12, दिलेल्या प्रसंगी तुम्ही कोणता भाव व्यक्त कराल ते कंसातील शब्दांच्या मदतीने सांगा. वाक्य क्रमांक पहिले, तुम्हाला चंद्रावर जायची संधी मिळाली तर? सांगा पाहू मित्रांनो, जर हे वाक्य ऐकण्यात आले तर आपल्या चेहऱ्यावर कुठला भाव निर्माण होईल? वाक्य क्रमांक दुसरे, अंधारात एकटे जावे लागले तर? वाक्य क्रमांक तिसरे, तुमची एखादी वस्तू हरवली तर? वाक्य क्रमांक चौथे, तुम्ही सायकलीवरून खाली पडले तर? वाक्य क्रमांक पाचवे, तुमची आई आजारी पडली तर? वाक्य क्रमांक सहावे, कबड्डीच्या सामन्यात तुमच्या संघाचा प्रथम क्रमांक आला तर? चला विद्यार्थी मित्रांनो, सांगा पाहू उत्तरे. आपापली उत्तरे पटकन तपासा. प्रश्न क्रमांक 13, आरशात पाहून वाचन करा, उकल मिळवा आणि देण्यात आलेली प्रश्नांची उत्तरे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, ही प्रवृत्ती फार मजेची. देण्यात आलेली अक्षर ही उलट आहे. अरे, वाचणार कसे? चला पुस्तक हातात घ्या, आरशासमोर उभे राहा आणि आरशात वाचा. आपल्याला परिच्छेद अगदी बरोबर वाचता येईल. त्यावरून देण्यात आलेली प्रश्नांची उत्तरे आपल्याला सोडवायची आहेत. प्रश्न क्रमांक पहिला, विद्यार्थ्यांचे कर्तव्य काय आहे? तर ज्ञान मिळवणे हे विद्यार्थ्यांचे कर्तव्य आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, ज्ञान मिळण्यासाठी काय जरुरी आहे? उत्तर, ज्ञान मिळविण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा जरुरी आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, परमेश्वराचे दर्शन केव्हा घडते? प्रयत्न अंती परमेश्वराचे दर्शन घडते. प्रश्न क्रमांक चौथा, आपले ध्येय गाठण्यासाठी काय केले पाहिजे? उत्तर, ध्येय गाठण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले पाहिजे. प्रश्न क्रमांक पाचवा, आपले भविष्य तेजस्वी व उज्ज्वल कसे होईल? उत्तर, जेव्हा ध्येय गाठण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करू तेव्हाच आपले भविष्य तेजस्वी व उज्ज्वल होईल. प्रश्न क्रमांक 14, शब्द आणि शब्दांचे मित्र. विद्यार्थी मित्रांनो, हे एक गटकार्य आहे. चला समूहात हे कार्य आपल्याला करायचे आहेत. शब्दातील आवश्यक तेवढी अक्षरे घेऊन अनेक शब्द तयार करा. उदाहरणांप्रमाणे दिलेल्या प्रत्येक शब्दातील अक्षरांपासून शक्य तेवढे अर्थपूर्ण शब्द तयार करा. उदाहरणार्थ अशोकवन.
आता आपल्याला यात 5 अक्षरे आहेत. या 5 अक्षरांचा उपयोग करून आपल्याला बनवता येतील अशी शब्द बनवा, जसे की वन, नव, अशोक, कवन या पद्धतीने. मित्रांनो, चला खाली देण्यात आलेली शब्द पहा आणि त्या शब्दात असलेल्या अक्षरांचा उपयोग करून नवीन अर्थपूर्ण शब्द तयार करा.